तर गाईज, फायनली कूलरनं बी जीव सोडला आपल्या.
नाही, नाही.
<laughs> पूर्ण रिपेअर सुरू आहे अजून डबल. हे का होय? हे होय का? तर गाईज, पाहू शकता मोटार.
हो, हो, मी
काय डब्बी खोलायला लागते का?
हो, हो.
हा. याच्यात गेलाय कचरा.
उगवून टाकन मी. पण तरी ते ज्या रस्त्यात जाईनच जाईन, जाईनच जाईन. कोणत्या उदरातलं हे विचारेन, कोण्या नाही नक्षातले. चपळी टेन्शन आहे.
हा, काय झालं उज्ज्वला बाई? घाम.
माझं जीव करते का एखाद्या मंदिरात जाऊन जा आणि यायले 12 महिने असं पाहू द्या यायचे गंमत.
घ्या जी बाबा.
समोरच धावते, समोरच.
तर गाईज, हे पाहू शकता, पूर्ण गरमीच्या कारणानं पंखाही गेला कोमास. काय म्हणताय? कोणाचं लग्न होय? हा? कोण चाललं लग्नाले? कुठं आहे लग्न? आज होईन का? जाऊ दे, ते काय खोलता जास्त नाही तर फालतू अजून. तर गाईज, ह्या कूलर पूर्ण हे झाला आहे सध्या. पाहू आता इथून पार्टिसिपेशन, पार्टिसिपेशन असं काहीतरी करावं लागेल. तर गाईज, कूलरची हवा बंद म्हणून पाहून घ्या. साफ करणं सुरू आहे. पाण्याची मोटर झाली खराब. पाणी आता आहे ते एवढं याच्यात. तेवढंच केलं त्या दिवशी. हे सेकंड टाइम आहे, दुसऱ्यांदा आहे. त्याच्यात टिनाच्या घरात पतडीचं पत्राळी, पत्र्याच्या घरात खूप गरमी होते. गाईज, आता टाकली आहे पाणी. पाहिजा.
हा, काय खोलायचं आहे? फायनल डब्बी कवर झालं का लॉक ते? तर गाईज, झाला आता फायनली लॉक. आता पाहू खरंच पाण्याची मोटर चालू होते का. पाण्याची मोटर नाही झाली चालू.
पाणी कमी आहे का ते?
हा, पाणी तेवढे राहिलं होते जी.
पाणी टाकून पहा पहिले, पाणी टाकून पाहा.
गाईज, आता पाणी बी भरून, पाणी त्याला ह्याची तरी नाही ना बा, बंद केला इथून. तर गाईज, एवढा प्रयत्न करून पण शेवटी पाण्याची काही झालं नाही आपल्याकडून चालू. बस, राहू दे आता. फायनल ऑप्शन आहे आता, थंडी हवा न घेता गरम हवा घ्या मस्त. फुल आस्वाद चालू आहे इकडे, झोपा. कसून टाका ते आप्पाचीच पाई आहे ना बाई. काय करू राहिली?
जेवली बापा, आता दोन घास.
हा, असं लपून साखर.
कसं बापा?
<laughs> तर गाईज, गरमी गरमी गरमी. चला, असो घेता एक. हे देखा भाई, एक नंबर.
काऊन?